गोष्टीचं नाव आहे आम्ही सारे भारतीय. मुलांनो, आपला भारत देश खूप मोठा आहे. आपल्या देशात अनेक भाषा बोलणारे लोक एकत्र राहतात. आपण त्यांची ओळख करून घेत आहोत. माझं नाव सुरिंदरसिंग कपूर. मी पंजाब राज्यात राहतो. मी पंजाबी भाषा बोलतो. मला ‘भांगडा’ नाच आवडतो. मला दूध प्यायला आवडतं. मी ‘भारतीय’ आहे. मी आहे नीरज त्रिपाठी. मी उत्तर प्रदेश राज्यात राहतो. मी हिंदी भाषा बोलतो. उत्तर प्रदेशातल्या थंडीत मला खूप मजा वाटते. इथे दुधाचे पदार्थ ताजे आणि भरपूर मिळतात. मी ‘भारतीय’ आहे. माझं नाव उन्नीकृश्णन नायर. मी केरळ राज्यात राहतो. मी मल्याळी भाषा बोलतो. मी ‘कथकली’ नृत्य करतो. ओणम या सणाला आम्ही सगळे एकत्र जमतो. मी ‘भारतीय’ आहे.
माझं नाव कमला बेट्टिगिरी. मी कर्नाटक राज्यात राहते. मी कानडी भाषा बोलते. मला ‘मृदंग’ हे वाद्य वाजवायला आवडतं. मला उत्तम ‘कषिदा’ करता येतो. मी ‘भारतीय’ आहे. माझं नाव भारती रेड्डी.
मी आंध्र प्रदेशात राहते. मी तेलुगू भाषा बोलते. आमच्या भागात खाणींमधून दगडाचे मोठे थर काढले जातात. वडा सांबार माझा आवडता पदार्थ आहे. मी ‘भारतीय’ आहे. आम्ही दोघी पटनाईक बहिणी ओरिसा राज्यात राहतो. आम्ही उडिया भाषा बोलतो. मात्र शाळेला सुट्टी लागली की आम्ही काश्मीरला जातो. सुलेमान आणि सलमा हे आमचे मित्र-मैत्रीण तिथे राहतात. सुट्टीत आम्ही एकत्र मज्जा करतो. आम्ही सारे ‘भारतीय’ आहोत.
मित्रहो, आपण भारताच्या वेगवेगळ्या भागात राहतो, पण आपण सारे एक.
आपण सारे एक. आपण सारे भारतीय
आपण सारे भारतीय.
आणि माझा देश.
भारत माझा देश.